नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. स्थविरांना संघातून काढणे. भंते नागसेन, भगवान बुद्ध म्हणतात की माझ्या मनात कोणाविषयी क्रोध नाही की मत्सरही नाही, परंतु त्यांनी स्थवीर सारीपुत्त आणि स्थवीर महामोग्गलायन यांना त्यांच्या सर्व सहाध्यायी भिक्षूंसमवेत विहारातून घालवून दिले होते. भंते तथागतांनी असे कोणत्या भावनेने केले? क्रोधामुळे की आनंदातिशयाने? ते सांगावे. भंते, त्यांनी जर क्रोधामुळे असे केले असेल तर त्यांच्या मनात क्रोध उरलाच नव्हता असे म्हणणे शक्यच नाही. आणि जर आनंदाने असे केले असेल तर याचे काहीच असे कारण सापडत नाही की त्यांनी अज्ञानवश असे केले पाहिजे. या कोड्याचे सुद्धा आपण निरसन करावे. पृथ्वीचे उदाहरण. महाराज, क्रोधामुळे किंवा द्वेषामुळे त्यांनी सारीपुत्तादिकांना काढून दिले नव्हते. महाराज, समजा कोणी एखादा माणूस मुळाला, झाडाच्या पाचराला, दगडाला ठेचाळून पडला किंवा ओबडधोबड जमिनीवर पाय घसरून खाली पडला तर काय ही जमीन त्याच्यावर क्रोधायमान होऊन त्यास खाली पाडते असे म्हणता येईल का? नाही भंते. या पृथ्वीला कोणाविषयी क्रोध येत नाही की आनंदही होत नाही. कोणावर ती प्रेम करीत नाही की कोणाचा वैर बाळगत नाही, तर आपल्याच निष्काळजीपणामुळे तो ठेचाळून खाली पडतो. याचप्रमाणे महाराज, भगवान बुद्ध कोणावर रागवीत नाहीत की कोणावर प्रसन्न होत नाहीत. भगवान बुद्ध प्रेम किंवा वैरत्वाच्या संबंधापासून सर्वतः मुक्त झालेले आहेत. त्यांचे सर्व क्लेश नष्ट झालेले आहेत. म्हणूनच ते सम्यक संबुद्ध झालेले असतात. त्यांच्या स्वतःच्या कृत्यामुळेच त्या भिक्षूंना विहाराबाहेर घालून देण्यात आले होते. समुद्राचे उदाहरण. महाराज, महासमुद्राचा असा गुणधर्म आहे की तो कोणतेही प्रेत स्वतःमध्ये सामावून घेत नाही. एखादे प्रेत समुद्रामध्ये पडले असता तात्काळ ते तटावर येऊन पडतो.
महाराज, यावरून क्रोधातिरेकाने समुद्र असे करतो असा त्यावर दोष लावता येईल का? नाही भंते. समुद्र कोणावर कधी रागवीत नाही की कोणावर प्रसन्न होत नाही. प्रेम किंवा वैरत्व या संबंधी महासमुद्रास काहीही कर्तव्य नसते. याचप्रमाणे महाराज, बुद्ध कोणावर क्रोध करीत नाहीत की कोणावर प्रसन्न होत नाहीत. प्रेम किंवा वैरत्वाच्या संबंधातून ते पूर्णतः मुक्त झालेले असतात आणि ते सम्यक संबुद्ध झालेले असतात. म्हणूनच त्या भिक्षूंना त्यांच्या स्वतःच्याच कृत्यामुळे बाहेर घालवून देण्यात आले होते. महाराज, ज्याप्रमाणे एखाद्याला ठेचाळण्याची शिक्षा तो खाली पडणे ही आहे, त्याचप्रमाणे बुद्ध शासनात चूकभूल करण्याची ठेच लागते तो सुद्धा असाच पडतो. महाराज, भगवान बुद्धांनी सारीपुत्तादिक भिक्षूंना संघाबाहेर घालवून दिले होते ते त्यांच्याच कल्याणाकरिता, सौख्याकरिता, हिताकरिता व त्यांच्याच पावित्र्याकरिता होय. असे केल्याने ते जन्म, वृद्धत्व, जन्म व मृत्यू यापासून ते सर्वतः मुक्त होण्याचा प्रयत्न करतील. याच विचारामुळे तथागतांनी त्यांना संघाबाहेर घालवून दिले होते. फार छान भंते नागसेन, आपल्या कथनाचे मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, येथे आपले प्रकरण तिसरे समाप्त होत आहे आणि आता प्रकरण चौथे, उपभाग 32, महामोग्गलायन यांचा खून. महाराज, भगवान बुद्धांनी म्हटले आहे की हे भिक्षू हो, माझ्या रिद्धिमान भिक्षू श्रावकात महामोग्गलायन सर्वश्रेष्ठ आहे. तरी सुद्धा ते लाठ्या काठ्यांनी गुंडांच्या हाती सापडून बदडल्यामुळे, डोके फुटून हाडावर चुराडा झाल्यामुळे आणि मांस व रक्तवाहिन्या पिसून निघाल्यामुळे परिनिर्वाण पावले. भंते नागसेन, जर खरोखरच महामोग्गलायन फार मोठे रिद्धिमान स्थवीर होते तर त्या याप्रमाणे लाठ्या काठ्यांच्या मारामुळे त्यांचे परिनिर्वाण झाले हे कसे शक्य आहे? आणि समजा लाठ्या काठ्यांच्या मारामुळे त्यांचे परिनिर्वाण झाले असेल तर ते फार मोठे रिद्धिमान भिक्षू होते असे म्हणणे कसे शक्य आहे?
भंते, रिद्धिबळाने तर कोणी पुरुष, देवता, मनुष्यासह समस्त संसाराला शरणाधार देऊ शकतो. तेव्हा त्यांनी आपल्या रिद्धिबळाने स्वतःची हत्या का थांबविली नाही? महाराज, माझ्या सर्व रिद्धिमान भिक्षू श्रावकात महामोग्गलायन सर्वश्रेष्ठ आहे असे जे भगवान बुद्धांनी म्हटले ते खरे आहे. आणि लाठ्याकाठ्यांनी गुंड लोकांनी महामोग्गलायन यांना बदडून काढल्यामुळे डोके फुटून हाडे चुरा झाली व रक्तवाहिन्या आणि मांस पिसल्या जाऊन त्यांचे परिनिर्वाण झाले हेही खोटे नव्हे. परंतु अशा रीतीने रिद्धिमान महामोग्गलायाचे परिनिर्वाण होण्यामागे त्यांच्या पूर्वजन्मीच्या कृत्याचेच फळ कारणीभूत झाले आहे. भंते नागसेन, रिद्धिमान पुरुषांचे रिद्धिबळ आणि कर्मफळ ही दोन्ही तर अमूर्त आहेत. तेव्हा अमूर्ताने अमूर्ताला का बरे थांबविले नाही? भंते, एखादे कवठाचे फळ झाडावरील दुसऱ्या फळास नेम धरून मारले असता ते खाली पडू शकते किंवा एखादा आंबा नेम धरून मारला असता दुसरा आंबा खाली पडू शकतो. त्याचप्रमाणे एका अमूर्ताने दुसऱ्या अमूर्तास का बरे थांबविले नाही? बलवान राजा. महाराज, अमूर्त विषयात देखील एकापेक्षा दुसरा अधिक बलवान असतो. संसारातील सर्व राजांना राजा म्हणून संबोधित असले तरी त्यांच्यामध्ये सुद्धा एक राजा दुसऱ्यापेक्षा अधिक बलवान असतो. त्यामुळे दुसऱ्या सर्व राजांना त्यांच्या आज्ञेचे पालन करावे लागते. त्याचप्रमाणे समस्त अमूर्त विषय एकत्र आले तरी सुद्धा कर्मफळाची शक्ती अधिक प्रभावशाली ठरते. दुसऱ्या शक्तींना अंकित करून त्यापेक्षा वरचढ ठरते. कर्मफळ वरचढ असता दुसऱ्या शक्तीचे त्यापुढे काही एक चालत नाही. गुन्हेगार. महाराज, एखाद्या माणसाने काही गुन्हा केला असला तर त्यापासून त्याचे कोणीही रक्षण करू शकत नाही. मग ते आईवडील असोत, बहीण भाऊ असोत किंवा दुसरे कोणी नातेवाईक असो.
त्यांचा निकाल केवळ राजाच लावू शकतो. याचे कारण काय? तर मग त्यांनी केलेला गुन्हा होय. महाराज, याच उदाहरणाप्रमाणे सर्व अमूर्त विषय आपली शक्ती एकवटून देखील कर्मफळाचा प्रभाव त्या सर्वांपेक्षा वरचढ ठरतो. त्यापुढे इतर सर्वच दबून राहतात. कर्मफळ वरचढ असता त्यापुढे दुसरा कोणाचेही काही एक चालत नाही. महाराज, समजा एखाद्या जंगलात वणवा लागला असता त्यावर हजारो घागरी पाणी ओतले तरी तो विझवणे शक्य नाही. येनकेन प्रकारे तो वाढतच जातो. याचे कारण काय? तर दावाग्नी अधिक तेज असणे हे होय. महाराज, याप्रमाणे सर्व अमूर्त विषय एकवटून देखील कर्मफळाचा प्रभाव त्या सर्वांपेक्षा अधिकच शक्तिशाली असते. दुसरे सर्व अमूर्त विषय त्याच्या पुढे दबून जातात, त्यापेक्षा ते वरचढ असते. महाराज, याच कारणामुळे महामोग्गलायन यांचे कर्मफळ वरचढ ठरले आणि त्यांना मारले असता त्यांचे रिद्धिबळ हतवीर्य ठरले. बरोबर आहे भंते नागसेन, ही गोष्ट अशीच घडली आहे हे मी मान्य करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.